शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांची आज जयंती आहे. त्यांच्या चौऱ्याहत्तराव्या जयंतीच्या निमित्तानं ठाण्यात त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. त्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी.
आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त टेंभी नाक्यावरती सर्वच ठाकरे गटाचे नेते जे आहेत ते आलेले आहेत आणि आनंद दिघे यांच्या अर्धाकृती पुतळ्याला सर्वच ठाकरे गटाचे कार्यकर्ते असतील, नेते असतील, त्यांनी अभिवादन केलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतोय आणि आपल्यासोबत ठाकरे गटाचे नेते राजनजी विचारे आहेत. सर, काय सांगाल?
मला वाटतं दिघे साहेब आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे कोणाची एकट्याची प्रॉपर्टी नाही आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे सबंध मोठी व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी असंख्य असे निष्ठावंत शिवसैनिक या ठिकाणी निर्माण केले आणि ती खरी शिवसेना आहे. आणि तुम्ही बघितलं असेल दिघे साहेबांना आज जवळजवळ चौऱ्याहत्तरवा हा जन्मदिन दिवस आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आज दिघे साहेबांना जाऊन चोवीस वर्ष झाली, परंतु या ठाणे जिल्ह्यामध्ये आजही दिघे साहेब प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहेत, मनामनामध्ये आहे आणि आजही दिघे साहेबांच्या म्हणजे आठवण सदैव लोकांच्या मनात आहे. मला वाटतं धर्मवीर आनंद दिघे साहेब हे ठाणे जिल्ह्याचं दैवत होते आणि त्यांनी असंख्य कार्यकर्ते त्या ठिकाणी निर्माण केले, कुठलंही स्वतःचं पद न न घेता. आणि ते कुठेही आज तुम्ही जर बघितलं असेल या ठिकाणी खरे विचार जे म्हणतायत, दिघे साहेब शेवटच्या श्वासापर्यंत ह्या चार अक्षरासाठी जगले आणि चार अक्षरासाठी त्यांनी शेवटपर्यंत त्याचा हे केलं.
आनंद दिघे यांना अभिवादन करण्याच्यासाठी केदार दिघेही पोहोचले होते. त्यांच्याशी बातचीत केली आमचे सहकारी प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी.
आनंद दिघे यांचे पुतणे केदारजी दिघे आहेत. सर, कसं पाहताय एकंदरीतच दोन शिवसेना आता महाराष्ट्रामध्ये आहेत आणि आज आनंद दिघे यांची जयंती आहे, आपण आनंद दिघे यांचे पुतणे देखील आहात.
सर्वप्रथम तर आज दिघे साहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करत असताना, त्यांना नतमस्तक होत असताना, दिघे साहेब ही महाराष्ट्राला आणि खास करून ठाणे जिल्ह्याला लाभलेली अशी एक विभूती आहे ज्याच्यामुळे लोकांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल झाला. आपण बघितलं असेल ज्या ज्या वेळेला दिघे साहेबांनी लोकहिताची कामं केली, उभा आयुष्य त्याग करत आले, स्वार्थ कुठेही साधला नाही, अशा या दैवताला नतमस्तक होण्याकरता आम्ही सगळे इकडे जमलेलो आहोत.
सर, आज मातोश्रीवर बैठक देखील आहे, सर्व शिवसैनिक मातोश्रीवर जाणार आहेत. आजचा बैठकीचा नेमका विषय काय असणार आहे? कारण अनेक जण असं म्हणतात की आमच्या पक्षामध्ये अनेक खासदार येणार आहेत, आमदार येणार आहेत, या पार्श्वभूमीवरती बैठक.
आपण बघितलं असेल निवडणुका असो किंवा नसो, लोकांच्या हिताचं आणि जनहिताचं काम कशा पद्धतीने करायचं याचं मार्गदर्शन वेळोवेळी मातोश्रीवरनं होत असतं. तशा पद्धतीच्या बैठका या सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून घेऊन वरिष्ठ पदाधिकाऱ्यांपर्यंत ह्या होत असतात. त्याचाच एक विषय म्हणून आज ती बैठक आहे.
नक्कीच आज मातोश्रीवरती बैठक देखील आहे आणि आनंद दिघे यांची चौऱ्याहत्तरावी जयंती देखील आहे आणि याच जयंतीचं औचित्य साधून टेंभी नाक्याच्या या ठिकाणी अर्धाकृती पुतळा आनंद दिघे यांच्या अर्धाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी ठाकरे गटाचे सर्वच नेते या ठिकाणी उपस्थित असलेले पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.